Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत वागळेला. वागळेचा जो घनकचरा विभाग आणि आपण पाहिलं जातं हे डम्पिंग ग्राउंड आहे. ह्या डम्पिंग ग्राउंडला कशा प्रकारे आपण बघितलं गाड्याची लाईन लागलेली आहे. ठाणे नगरीमधून आपण पाहिलं जातो जो कचरा निर्मित केला जातो, संकलन केला जातो, तो कचरा गोळा केला जातो आणि तो ह्याच डम्पिंग ग्राउंडला आणला जातो. पण दिव्यातील आपण पाहिलं जातं आहे हा दिव्यातील जो घनकचरा करणारी जी डम्पिंग ग्राउंड आहे हा डम्पिंग ग्राउंड बंद असल्याने आज जो संपूर्ण जो दिव्याचा आणि इतर परिसरातला जो लोड आहे तो ठाण्यातील वागळे आपण पाहिलं झालं कचरा विस्थापनावर पडलेला आहे. मी माझ्या पाठीमागं आपण बघू शकाल ह्या गाड्याच्या रांगा पण भल्या मोठ्या गाड्याच्या रांगा लागलेल्या दिसत आहेत. ह्याच बाजूला आपण पाहिलं जातं की ह्या ठिकाणी अनेक कंपन्या आहेत, अनेक इंडस्ट्रियल एरिया आहे आणि या इंडस्ट्रियल एरियामध्ये आपण पाहिलं जातं दुर्गंधीचं साम्राज्य पसरलेलं आहे आणि त्यामुळे इथले जे खरंच रहिवासी आहेत त्यांना कशा प्रकारे या आजाराला आणि ह्याला त्रास सहन करावा लागतो. आमचे जी मंडळी आहे खरंच आमच्याबरोबर काही व्यक्ती आहेत अहोरात्र काम करत आहेत आमच्याबरोबर. खरं पाहायला गेलं तर खरंच कोरोनाच्या काळामध्ये दिलेलं जे योगदान आहे ते अतिशय भव्य प्रकारचं योगदान दिलेलं आहे. आज आपल्यामुळं आपण बघूया आपण एका चालकांची प्रतिक्रिया. दादा, बाकी ठिकाणचा जो घनकचरा व्यवस्थापन बंद पडल्यानंतर इथं कशा प्रकारे लोड आलेला आपल्याला दिसतो?
इथे असं झालेलं आहे, आम्ही सगळ्या गाड्या आमच्या हद्दीमध्ये जाऊन कचरा घेऊन येत आहेत. त्या नागरिकांची सुविधा आम्ही करतो आहे, त्यांचं संरक्षण सांभाळतो आहे. पण इथे आल्यानंतर आम्हाला जे आमचे हाल होत आहेत की इथे कोणाही ठेकेदाराचा सुपरवायझर नाही, काही नाही, गाड्या खाली होत नाही आहेत आणि आमच्या जबाबदारी आम्हाला गाड्या खाली कराव्या लागत आहेत. आम्हाला वेळेचं बंधन ठेवलेलं नाही आहे की कितीही वाजले तरी आम्हाला काम करणं गरजेचं आहे. आणि ठेकेदारी पद्धत अशी आहे की कंत्राटी पद्धत आणि पिळवणूक पद्धत चाललेली आहे, यात कोणी लक्ष देत नाही. आपलं महानगरपालिका शासनही लक्ष देत नाही की इथे काय चाललेलं आहे काय नाही. ते फक्त ऑफिसमध्ये बसून मजा बघत आहेत. आणि इथे हा जो त्रास आहे इथल्या स्थानिक लोकांनाही त्रास आहे आमच्या गाड्यांमुळे आणि वासाचाही त्रास आहे.
आतापर्यंत गाड्यांची लाईन आपण पाहिली होती, किती किती ह्या गाड्या उभ्या असतील?
आता या गाड्या आता जवळजवळ 70 ते 80 गाड्या आहेत आणि या लाईन लागली साठेनगरच्या खाली लाईन गेलेली आहे.
खरंच ही जी मंडळी आहे कोरोनाच्या काळामध्ये ह्या ज्या ड्रायव्हर लोकांनी दिलेलं जे योगदान आहे तो अतिशय बहुमोलाचं योगदान आहे. खरंच संपूर्ण जगावरची कोरोनाची महामारी असताना ही जी मंडळी अहोरात्र काम करते, अहोरात्र लोकांना सेवा देण्याचं काम करते. कोरोनाच्या काळामध्ये स्वच्छता असणं गरजेचं आहे आणि त्याच स्वच्छताचा भाग म्हणून ही मंडळी अहोरात्र काम करते. मात्र या लोकांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला जात नाही. आपण पाहिलं जातं इथं कुठेही जवळ कुठली व्यवस्था नाही. अनेक तास घंटो ना घंटं ही लोक प्रत्यक्षात बसले. दादा, आपण काय चाय नाश्ता वगैरे काय केलं? आपण काय बोलायचं आहे?
ही जी मंडळी आपण पाहिलं जातं तर खरंच ह्या लोकांना कशा प्रकारे, आणि आपण यांच्याशी बघूया एक मिनिट.
सोय नाही आहे.
कशा प्रकारे
आज आम्ही सकाळी 6 वाजता घराच्या बाहेर पडतोय. इकडे चहा नाश्त्याची सोय नाही, कसलं काय नाही आहे. सगळे लोक उन्हातान्हामध्ये उभे आहेत. नाही धड इकडे कुठे कोणाला उभं राहायला झाडं नाही आहेत, काय नाही. उन्हात आम्ही मरतोय आणि अधिकारी आणि ठेकेदार सगळे शांतपणे आपल्या ऑफिसमध्ये ACमध्ये बसून आराम करतायत.
ठेकेदार गरबंड होतात. आपण बघितलं ठेकेदार गबरगंड होत आहेत, मात्र सर्वसामान्य ड्रायव्हर लोक आहेत, कंत्राटी कामगार आहे. ह्या कंत्राटी कामगारांचे हाल होत आहेत. खरंच ह्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य बघा, ह्या चेहऱ्यावरचं दुःख बघा आणि कंत्राटी खरंच जे कंत्राटदार असतील त्यांना ह्या कामगारांचं दुःख दिसलं पाहिजे, ह्या कामगारांच्या व्यथा दिसल्या पाहिजेत. आणि जोपर्यंत त्यांच्या चेहऱ्यावरच्या यशात तुम्हाला दिसत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थानं खरंच देशाला स्वातंत्र्य मिळालं, देशाला प्राप्ती मिळाली असं म्हणता येणार नाही. कारण आज हा डंपिंग ग्राउंडचा जो प्रश्न आहे खरंच लोकांच्या जीविताचा प्रश्न आहे. आज 70, 60, 70, 80 गाड्या लाईनीत उभ्या आहेत. आजपर्यंत त्या लोकांना नाश्त्याची व्यवस्था नाही, जेवणाची व्यवस्था नाही, दिवस रात्र काम करतायत. खरंच कोरोनाच्या काळामध्ये दिलेले जे योगदान आहे अभूतपूर्व योगदान आहे. खरंच अशा कर्तृत्वाने ड्रायव्हर लोकांना खरंच सलाम केला पाहिजे असं म्हणायला हरकत नाही. Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आपण आहोत वागळेच्या डम्पिंग ग्राउंडजवळ. वागळेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरामध्ये आपण पाहिलं जातं वाहनांची तोबागर्दी आपल्याला पाहायला मिळते. गाड्या गच्च भरलेल्या आहेत. आपण पाहिलं जातं वागळेचा घनकचरा विभाग याच्यामध्ये आपण या गाड्यांची आपण रांगाच्या रांगा बघलोय. 80 ते 90 गाड्यांचा थर लागलेला आहे. आपण पाहिलं जातं इथं खरंच घनकचरा व्यवस्थापन किती अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत असलं तर मात्र इथं काही गोष्टीचा आपल्याला प्रादुर्भाव दिसतोय. ड्रायव्हर लोकांची यथार्थ इथं वाटते आपल्याला. आपण पाहिलं जातंय ड्रायव्हर लोक गाड्या लांबच्या लांब रांगापासून इथं कुठेही त्यांना टपरी नाही, चहाची व्यवस्था नाही. अशा वेळी ही मंडळी काम करते. कोरोनाच्या काळामध्ये ड्रायव्हर लोकांनी दिलेलं जे योगदान आहे, भारताला दिलेलं योगदान आहे, अख्ख्या मुंबईमधून दिलेलं जे योगदान वेगळं आहे. दादा, काय आपलं मत आहे?
अरे काय मत आहे बघा ना तुम्ही, 2-2 तास इथे थांबा लागतोय. सकाळी 2 तास, दुपारी 2 तास, 4 तास तास जातं. कधी जाणार घरी आम्ही?
खरंच कोरोनाच्या काळामध्ये या ड्रायव्हर लोकांनी दिलेलं जे योगदान आहे खूप योगदान लाख मोलाचं आहे. संपूर्ण जगावरची कोरोनाची महामारी होती, कोरोनाच्या मगरमिट्टीमध्ये जे साबवलं होतं त्यावेळी मात्र कस्ता विपणाची ही माणसं होती, ड्रायव्हर लोकं होती आणि अहोरात्र काम केलं. खरं कोरोनाला हरवण्यासाठी ज्यांना जर खरं योगपूर्व जर योगदान केलं असेल तर ते ड्रायव्हर लोकांनी केलेलं आहे. ड्रायव्हर लोकांनी अहोरात्र काम केलं, कचरा गोळण्याचं काम केलं, कचरा सोडण्याचं काम केलं. पण आज इथं काही गोष्टी इथं प्रादुर्भाव वाटतो ह्या लोकांना. खरंच खरे कोरोना युद्ध हे आहेत. काय आपण सांगू शकाल?
साहेब, आमचे आता या अशा आले, आम्ही कचऱ्याच्या मध्ये काम करतो दिवस रात्रभर आणि आम्हाला इथं लाईनीमध्ये लावावं लागतं. कसं करणार?
कोरोनाच्या काळामध्ये दिल्याने यांनी योगदान आहे तो खबर अभूतपूर्व योगदान आहे. दादा, काय सांगू शकाल आपण?
आम्ही खूप काही त्रास काढतो आहे. ह्या लाईनीचा खूपच आम्हाला त्रास होतो आहे. खूप म्हणजे खूपच. 2-2 4-4 घंटे आम्हाला लाईनमध्ये लावून. यांचा काहीतरी विल्हेवाट म्हणजे व्यवस्थित काम झालं पाहिजे, सुरळीत झालं पाहिजे. आमची
हा जो लोड आलेला आहे तो कुठला डम्पिंग ग्राउंड बंद असल्यामुळे हा लोड आलाय?
हो, डम्पिंग ग्राउंडच तिकडे बंद असल्यामुळेच.
कोणता?
आपला दिव्याचा.
दिव्याचा.
हो.
आपण पाहिलं जातं की दिव्याचा जो डम्पिंग ग्राउंड आहे तो बंद असल्यामुळे इथल्या ज्या लोकांचा त्रास आहे, ह्या डम्पिंग ग्राउंडवर जो आल्यावर जो लोड आहे आपण बघताय किती गाड्या आपण पाहतोय दूरवरपर्यंत पसरलेल्या ज्या वाहनाच्या रांगा आहेत. आणि खरंच आपण पाहिलं जातं ह्या लोकांचं जे योगदान आहे ते खूप महत्त्वाचं आहे. गाड्या आपण पाहिल्या जातात सर्व स्तरातून खरंच गोळा करणारी ही माणसं, आपलं घर कुटुंब ह्या सगळ्यांचा गाडा हाकत हाकत ही मंडळी कधी वेळ निघून जातो ह्यांना समजत नाही. कुठल्याही गोष्टीचा इथं प्रभाव आपल्याकडे ड्रायव्हर लोक आहेत, आपण बघितलं जातं आहे यांना कुठल्याही चहा पाण्याची व्यवस्था नाही इथं. दादा, काय इथे कशी अवस्था तुम्हाला काय
काय करणार, तर डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे ना, काय करणार?
डम्पिंगचा प्रॉब्लेम आहे. पाहिलं जातं ह्या लोकांच्या खरंच अवस्था आहे. खरंच कंत्राटी कामगारांना न्याय मिळाला पाहिजे. घनकचरा विभाग असेल, कचरा गोळा करणारी मंडळी असतील, ह्यांना त्यांच्या हक्काचं खरं त्यांना न्याय मिळाला पाहिजे, त्यांच्यासाठी सुविधा केल्या पाहिजेत. कोरोनाच्या काळामध्ये दिलेलं जे योगदान आहे अभूतपूर्व मानावं लागेल. कॅमेरामॅन यश गाडेसह मी रिपोर्टर सागर पाटील, ठाणे.